प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये या सुरेखाने आज पिंकीलाच एक्सपोज करून टाकलंय. नेहमीप्रमाणे पिंकीच तोंडावर पडली आहे. पोलीस आलेत आणि आता ते लगेच म्हणतात, सुशीला गजराज धोंडे पाटील, आम्ही यांना अटक करायला आलो आहे. त्यांच्या नावावर ज्या जमिनी आहेत तिथे आम्हाला मानवी सांगाळे सापडलेत. आता लगेच हतकडी दाखवण्यात येते सुशीलाबाईंना. सुशीलाबाई म्हणतात, तुम्ही मला असं अटक करू शकत नाही, ती जमीन माझ्या नावावर आत्ता झाली आहे, आधी काय झालं त्याचा माझ्याशी काय संबंध? ओ साहेब बोला ना काहीतरी. आता इकडे पिंकी आणि युवराजचा एकांतामध्ये रोमॅन्स सुरू आहे. पिंकी युवराजचा पोशाख घालते आणि म्हणते, अ पोरा, अरे थांब की, कुठे निघालायस? आणि इकडे ही सुरेखा त्या पोलिसांना खाणाखुणा करत असते, तिला मजा येत असते हे सगळं करायला. छबी टेन्शनमध्ये आलेली आहे. छबी पिंकीला सारखा फोन करत असते. त्या इन्स्पेक्टरला म्हणते, तुम्ही असं कसं मला माझ्या आईला अटक करू शकता? पोलीस म्हणतात, तुम्ही विश्वास ठेवणार नाही म्हणूनच आम्ही हे पंच आणलेत. त्या जमिनीच्या त्या गावाला जमीन आहे ना, तिथले हे पंच आहेत. मग ते दोन्ही माणसं म्हणतात, हो हो, आम्हाला इन्स्पेक्टर साहेबांनी सांगितलं तेव्हा आम्हाला हे सगळं पटलंय, खरं आहे हे सगळं. आता धनंजय म्हणतो, तुम्ही असं माझ्या सासूबाईंना हातकडी नाही घालू शकत, मला कोर्टाची ऑर्डर दाखवा अटक करण्याचे. आता कोर्टाची ऑर्डर पण बघतोय हा धनंजय, आणि अगदी खरी खरी आहे. बापूसाहेब म्हणतात की तुम्ही आमच्या आमदारीनबाईंना अशी हातकडी घालू नका, काय हो काय प्रकार आहे? मग पोलीस म्हणतात, हे बघा साहेब, आम्हाला वरून ऑर्डर आहे, त्यामुळे तुम्ही मध्ये मध्ये पडू नका. धनंजयने कोर्टाचे पेपर बघितलेत आणि आता हळूच बापूसाहेबांना सांगतो, बापूसाहेब कोर्टाचे ऑर्डर बरोबर आहे, त्यामुळे आईसाहेबांना जावंच लागेल. तर आता प्रेक्षकांनो, सुशीलाबाईंना खूप भीती वाटते की हे काय प्रकरण त्यांच्या अंगाशी आलंय. पण हे सगळं सुरेखाने ड्रामा रंगवलाय मुद्दाम. इकडे पिंकी युवराजच्या मागे मागे जात असते आणि म्हणत असते, ए पोरा, अरे तुझ्या कारभारणीचा ऐक जरा, अरे लय जीव आहे तिचा तुझ्यावर. युवराज म्हणतो, ते सोडून बोला, आमच्यावर अजिबात जीव नाही आहे त्यांचा, फक्त घरच्यांमध्ये जीव आहे, कुठे आम्हाला वेळ देतात त्या. मग पिंकी त्याला म्हणते, अरे पोरा, तुला काय हवंय नेमकं तिच्याकडून? युवराज म्हणतो, थोडासा तर एकांत हवाय आम्हाला, त्यांनी आम्हाला वेळ द्यावा एवढंच आमचं म्हणणं आहे. आता पिंकी लगेच दाढी काढते आणि म्हणते, बस एवढंच ना धनी, मग देते की तुम्हाला वेळ, सांगा बरं काय करायचंय. युवराज म्हणतो, हां तुमचा फोन द्या बरं, पण तुम्हाला जमल नाही सगळं करायला. पिंकी म्हणते, हो हो का नाही. युवराज पिंकीला म्हणतो, मग आणा तुमचे फोन. मग आता तो त्याचा आणि तिचा फोन सायलेंटवर करून टाकतो, जेणेकरून या दोघांना कोणाचंही डिस्टर्ब होणार नाही, आणि पिंकीच्या पर्समध्ये दोन्ही फोन टाकतो. इकडे सुशीलाबाई म्हणतात, ओ इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही आम्हाला असं म्हणजे मला असं अटक नाही करू शकत, मी आमदारीने आमदारीन आणि खूप लांबपर्यंत पोहोचे आमची, खबरदार जर मला अटक बिटक केली तर सांगून ठेवते मी तुम्हाला. आता बापूसाहेब म्हणतात, हे बघा सुशीला देवी, वरतून ऑर्डर आलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला चौकशीसाठी तिथे जावंच लागेल. छबी सारखा पिंकीला फोन करते, पण पिंकी युवराज काही फोन उचले ना. आता ती बाई सुशीलाबाईंना अटक करायला आली आहे, हवालदार बाई. सुशीलाबाई म्हणतात, ए सोडा मला, माझा जावई आणि लेक वकील आहे, मग आमच्या पोच आहे वरपर्यंत.
आता या सुशीलाबाईंना दारात नेतात, म्हणजे बाहेर नेतच असतात, तर सुरेखा ड्रामा करायला लागते, थांबा, काय ग तायडे, आता मजा येते का तुला हे सगळं बघताना? मला काढणार होतीस काय या घरातून? बघ आता तूच चालली आहेस सगळ्यापासून लांब. ही सुरेखा सुशीलाबाईंना डिवसतीये. काय ग तायडे, चाललीस ना जेलची हवा खायला? लई माज आला होता ना तुला पैशांचा, आता कळले का तुला काय असती हवा ते? तुझी जागा बी कळलीच असेल तुला. मला चालली होती काय दासी बनवायला, माझ्या सरकारापासून दूर ठेवत होती काय मला? आता तूच चालली की ग सरकारापासून आणि सगळ्यांपासून दूर. आता बापूसाहेब चिडतात आणि म्हणतात, ओ काय चाललंय सुरेखा देवी, वेळ काय काळ काय, तुम्ही काय बोलताय सुशीलाबाईंना? आता सुशीलाबाई रडायला लागतात आणि म्हणतात, काय हो साहेब, अहो हे सगळं तुमच्यासाठीच करत होते ना मी, तुमचं कर्ज फेडायचं म्हणूनच चाललं होतं ना, पैसा काय मी घेऊन चालले होते काय कुठे? लगेच सुरेखा म्हणते, अहो सरकार, मी बी हे सगळं तुमच्यासाठीच करतीये, तुम्हाला मोठ्या धोक्यापासून वाचवायचंय मला, एक मोठं खोटं बोललं जातंय तुमच्याशी. आता सगळेजण सुरेखाकडे बघायला लागतात. बापूसाहेब म्हणतात, अहो काय बोलताय तुम्ही सुरेखा देवी, काय बोलायचं ते नीट बोला ना, हे सगळं बोलायची येळ आहे का ही? सुरेखा म्हणते, अहो सरकार, सुरेखा कधीच अयोग्य वेळी महत्त्वाचं कधी बोलणार नाही असं होणारच नाही, पण काय ना तुम्हाला सोन्याची पारख नाहीये हेच खरं आहे. बापूसाहेब म्हणतात, कशाला कोडे घालताय, स्पष्ट बोला ना सुरेखा देवी. सुरेखा म्हणते, मी स्पष्ट बोलून काय होणार आहे, ज्यांनी कोडं निर्माण केले त्याला बोलवा की इकडे, तोच काय ते स्पष्टीकरण दिली इथे येऊन. आता सगळ्यांनाच प्रश्न पडलाय की ही काय भानगड आहे. आता सुरेखा त्या काळभेंडे वकिलाला बोलवते आणि त्याला विचारपूस करायला लागते सगळं की काय झालं कसं झालं. पण आता मध्येच पोलीस म्हणतात, अरे हेच ते काळभेंडे वकील, यांनीच आम्हाला कागदपत्र दिलेत जमिनीचे. सुरेखा म्हणते, काय हो वकील साहेब, सांगता का मी सांगू? वकील खूप घाबरतो आणि थरथर कापायला लागतो. तो म्हणतो, अहो मी तुम्हाला सांगितलं ना सगळं, आता मला कशाला पुन्हा पुन्हा सांगायला लावताय? सुरेखा त्याला म्हणत असते, तुम्ही खोटं बोलताय, सगळं काय ते कबूल करा सगळ्यांसमोर, काय घडलं ते सांगा की लवकर. आता वकील म्हणतो, हो हो, हो सांगतो सांगतो. आता त्याला काही सांगता येईना. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, ओ सुरेखाबाई, अहो काय बोलायचं ते तुम्ही बोला ना, कशाला खरे खोट्या शब्दांचे खेळ करताय, त्या बुवाला फेफरा आले. सुरेखा हे सगळं खूप रंगवून सांगत असते प्रेक्षकांनो. सुरेखा म्हणते, हो हो साहेब, सांगते सांगते सगळं सांगते मी तुम्हाला. काय ग तायडे, या काळभेंडे वकिलानं सांगितलं होतं ना तुला बेबी आत्यानं सगळी जमीन तुझ्या नावाने केली म्हणून, पण अगं अशी कुठली जमीन तर अस्तित्वातच नाहीये. हे ऐकल्यानंतर सुशीलाबाईंच्या पायाखालची जमीन सरकली आहे. सुरेखा आता हळूहळू सगळं एक्सपोज करायला लागते. पण आधी धनंजय म्हणतो, काय अहो पण हे तर वकील आहेत ना, आणि ह्यांनीच तर सांगितलं होतं की ती जमीन सुशीलाबाईंच्या नावावर आहे म्हणून, अहो काय प्रकार आहे हा? आता सुरेखा म्हणते, अहो हा वकीलीच आहे, बेबी आत्याचाच वकील आहे, पण काय म्हणतात ते फॅमिली लायर येतो, म्हणजे लॉयर येतो, पण ती 500 एकर जमीन बिमीन समद खोटं आहे बघा, अशी कुठली बी जमीन तायडीच्या नावावर अस्तित्वातच नाहीये. पोलीस म्हणताय, अहो काय बोलताय तुम्ही, कशाला आमचा वेळ वाया घालवताय, अहो अशी जमीन अस्तित्वात आहे आणि आम्ही सांगाळे काढलेत त्याच्यातून बाहेर. सुरेखा म्हणते, अहो हो, पण अशी जमीन तायडीच्या नावावर अस्तित्वात नाहीये हे मी सांगतेय. हा प्लॅन आहे कोणाचा तरी आणि त्यात हे काळभेंडे वकील सामील आहे.
आता काळभेंडे वकिलांना विचारण्यात येते काय हे सगळं सांगा. मग काळभेंडे वकील म्हणतात हो हो सगळं सांगतो, अहो मी हे सगळं पिंकीच्या सांगण्यावरून केलं हो, माझं याच्यात काही नाहीये. आता हे ऐकल्यानंतर सुशीलाबाईंचं हृदय अगदी तुटून फुटून खाली पडलंय प्रेक्षकांनो. आणि बापूसाहेबांना तर काय काय वाटलं असेल तुम्ही विचार करू शकता. म्हणजे सगळ्यांची तोंड बघण्यासारखी आहे जेव्हा वकिलाने सांगितलं की हा सगळा पिंकीचा प्लॅन आहे म्हणून, पण हे सगळं अर्ध सत्य यांच्यापुढे मांडण्यात आलंय. पण आता इकडे युवराज आणि पिंकीचा फुल टू रोमॅन्स सुरू आहे. युवराज पिंकीला म्हणत असतो चला आधी उठाबशा काढा. पिंकी म्हणते धनी काय करताय, आपण पब्लिसिटी प्लेसमध्ये होत ना. युवराज म्हणतो तुम्हाला पब्लिक प्लेस म्हणायचं आहे का? पिंकी म्हणते हां तेच ते. युवराज म्हणतो इथे कोण येते आपल्याला बघायला? पिंकी म्हणते पण तुमचं पोट येतंय ना मध्ये मध्ये. दोघांमध्ये छान एकांतात रोमांस सुरू आहे, एवढंच सांगायचंय फक्त. असो, तर आता इकडे आपण बघतोय घरी मात्र त्यांच्या भूकंप झालाय. असं नाही वाटत का प्रेक्षकांना तुम्हाला, हे दोघं जवळ आले की नेहमी यांच्या घरी भूकंप होतो? <laughs> असो, जोक्स अपार्ट. पण आता हे पोलीस म्हणतात हे काय, हे कागदपत्र खोटे आहेत, पण आम्ही तर त्याच भरोशावरती अटक करायला आलो होतो. मग ते पोलीस म्हणतात ओ साहेब मला माफ करा, ही सगळी कागदपत्र वगैरे ही खोटी आहे, म्हणजे मी सगळं तुम्हाला कबूल करायला तयार आहे येऊन, मी येतो तुमच्यासोबत सगळं खरं खोटं करायला. आणि प्रेक्षकांनो गंमत म्हणजे हे पोलीस सुद्धा खोटे आहेत बरं का, कारण ही सुरेखा त्या पोलिसाला खुणवते आता जा म्हणून. मग ते पोलीस म्हणतात सॉरी हं साहेब, माफ करा, चुकीच्या माहितीच्या आधारे आम्ही विनाकारण तुम्हाला त्रास दिला. बापूसाहेब म्हणतात बरं बरं ठीक आहे ठीक आहे, ओ काळभेंडे वकील जा आणि काय ते सोक्षमोक्ष करा तिकडे जाऊन. काळभेंडे वकील आता पोलिसांसोबत गेलाय आणि आता मात्र बापूसाहेब आणि या सुशीलाबाई संतापानं लाल लाल झालाय. इकडे हा युवराज पिंकीला म्हणत असतो की हे बघा तुम्ही ना हे सगळं प्रकरण घरी सांगा, उगाचच नका अंगावर ओढून घेऊ. पिंकी म्हणते नाही नाही मी सगळं नीट करेल आणि त्या सुरेखा मावशीला आता बाहेर काढेल घराच्या. युवराज म्हणतो अजून त्या सुरेखा मावशी आहेच आहे का तुमच्या डोक्यात? पिंकी म्हणते असं काय करता धनी, अहो सासूबाईसाठी आपल्याला करावं लागेल ना, त्या सुरेखा मावशीला घरात आणून आधीच मी चूक केली आहे, सासूबाईच्या संसारात विघ्न आलंय पण माझी चूक मी सुधारायला हवं ना. युवराज म्हणतो अहो असं वाटतं आम्हाला, पण तुमचा जीव, पण त्यासाठी स्वतःचा जीव नका ना धोक्यात घालू. पिंकी म्हणते कुठे जीव धोक्यात आहे माझा, तुम्ही आहात ना मला वाचवायला. आणि इकडे आता या दोघांचं बोलणं सुरू आहे आणि युवराज आणि पिंकीचे फोन सारखे पर्समध्ये तिच्या वाजताय पिंकीच्या. आता इकडे सुरेखा अजून डिवसतीये सुशीलाला. सुरेखा म्हणते काय गं तायडे, हे सगळं तुझ्या लाडक्या सुनेमुळे घडलंय बरं का, पिंकीमुळे. अगं सरकार तर माझेच आहे ग, त्यांना माझ्यापासून तोडण्यासाठी पिंकीने तुझा वापर केला, तुला बळीचा बकरा बनवलंय तिने. आता बघितलं ना पोलीस तुला पकडायला घरी आले, तिचा कुठे पत्ता आहे? तिनं बनाव केला की लाडक्या सासूबाईंसाठी मी हे सगळं करतीये. बोलवा ना तिला, बोलवा, कुठे आहे तुमची पिंकी, बोलवा कुठे गेली आहे तिथून. आणि प्रेक्षकांनो अशा पद्धतीने पिंकीने सगळ्यांचा रोष ओढवून घेतलाय. आपल्याला तर माहितीच आहे सुशीलाबाई आधीच हलक्या कानाच्या आहेत आणि त्यातनं बापूसाहेबांचं तर विचारायचंच काम नाहीये, त्यातनं सुरेखाने चांगली आग लावली आहे यांच्या फॅमिलीमध्ये. असो, तर आता इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय, पण पुढे आपण बघतोय सुशीलाबाई पिंकीला आल्या आल्या खूप झापतायत. पिंकीला म्हणतात, काय गं आली का बेबी आत्याची जमीन बघून? पिंकी म्हणते, अहो सासूबाई तुम्हाला मी सगळं खरं खरं सांगणारच होते, पण आता सुशीलाबाई सानकन तिच्या कानाखाली वाजवतायत आता, त्यामुळे युवराज खूप संतापलाय. सुरेखा अजून पिंकीजवळ येऊन तिला डिवचते आणि म्हणते, काय गं निघाली होतीस ना मला 15 दिवसात घराच्या बाहेर काढायला, आता तुझी सासू तुला घरात ठेवते का ते तूच बघ. आता प्रेक्षकांनो पुढे काय होईल ते बघूयात. असा हा ड्रामा आज रंगला. तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज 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 विसरू नका. pinkicha vijay aso या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.